नमस्कार मंडळी, नवरात्रीच्या या पवित्र पर्वामध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण नवरात्रीची पूजा कशी करावी, घटस्थापना कशी करावी, अखंड दिवा कसा लावा, त्यात कोणते तेल टाकावे, काजळी येऊ नये म्हणून काय काळजी घ्यावी, तसेच प्रत्येक दिवसाचा रंग, नैवेद्य आणि मंत्रांची संपूर्ण माहिती पाहणार आहोत. आजचा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुमच्या मनामध्ये कोणताही प्रश्न राहणार नाही. चला तर मग सुरुवात करूया. नवरात्रीची सुरुवात घटस्थापनेने होते. यासाठी सर्वात आधी एक मोठा मातीचा घट घ्या. त्यामध्ये तुम्ही गावातील शेतातील माती वापरू शकता किंवा जवळच्या रिकाम्या प्लॉटमधली माती वापरू शकता, कारण ती नैसर्गिक आणि शुद्ध असते. मातीवर सप्तधान्य म्हणजे 7 प्रकारचे धान्य पेरा. त्यामध्ये तुम्ही गहू, तांदूळ, तीळ, ज्वारी, मका, चणे इत्यादी वापरू शकता. पण या धान्यांमध्ये चुकूनही काळे उडीद टाकू नका. बाकी तुम्ही कोणतेही धान्य टाकू शकता. आता या मातीवर कलश म्हणजेच तांब्या ठेवायचा. तुम्ही तांब्याचा ठेवू शकता, साधा स्टीलचा ठेवू शकता किंवा पितळाचा ठेवू शकता. कलशात पाणी, हळद, कुंकू, नाणं, सुपारी आणि फुले घाला. देवीची मूर्ती कलशावर झोपलेल्या म्हणजेच आडव्या अवस्थेत ठेवावी. देवीचा टाक असेल तर टाक ठेवावा. ही मूर्ती 9 दिवस हलवू नये. जर मूर्ती नसेल तर नारळावरती लाल वस्त्र आणि चुनरी गुंडाळून देवीची स्थापना करू शकता. देवीला माळ अर्पण करताना नागवेलीची पानं किंवा ज्या ज्या दिवसानुसार ती माळ अर्पण करायची असते, पण माळ ही उभी ठेवायची असते. देवीला स्पर्श करता कामा नये. देवीवरती हळद कुंकूसुद्धा सारखे सारखे वाहू नये. देवीला चुकूनही हात लावू नये. यानंतर आपल्याला अखंड दिवा मांडायचा आहे. अखंड दिवा म्हणजे 9 दिवस सतत तेवत राहणारी ज्योत, म्हणजे ती विझत नाही, म्हणूनच त्याला अखंड दिवा असे म्हटले जाते. हा दिवा लावताना काही गोष्टी लक्षात ठेवणे खूप महत्त्वाचे आहे. सर्वात प्रथम जेथे आपण दिवा ठेवणार आहे तेथील जागा पुसून घ्यावी. तेथे चौरंग मांडून किंवा छोटासा पाट मांडून त्यावरती पवित्र असे कापड म्हणजेच आपले देवपूजेचे कापड असते किंवा चौरंगावरती आसन आथरावे, छोट्या पाटावरती आसन आथरावे. त्यावरती तांदूळ आणि अष्टदल कमल काढायचे. हे तांदूळ पवित्र शुद्ध असे मानले जाते. अष्टदल काढल्यानंतर त्याला हळद कुंकू टाकायचं आहे. त्यावरती अखंड दिवा ठेवायचा आहे. अखंड दिव्यासाठी गाईचे तूप किंवा मोहरीचे तेल किंवा तिळाचे तेल वापरा. इतर कोणतेही तेल वापरू नका. सोयाबीन तेल, सूर्यफूल तेल हे देवपूजेला चालत नाही, म्हणून ते तेल वापरू नका. ते दिवा ठेवल्यानंतर तो दिवा पेटवायचा आणि तेथे दिव्याची हळद कुंकू लावून पूजा करायची.
दिव्यामध्ये काजळ येऊ नये म्हणजे दिवा अखंड 9 दिवस तेवत राहायला हवा, सारखी सारखी काजळी येऊ नये म्हणून आपल्याला तेलामध्ये थोडेसे कापूर किंवा लवंग टाकायची आहे. दोन्हीही टाकले तरी चालते. लवंग टाकल्याने लक्ष्मी प्राप्ती होते, कापूर टाकल्याने दिव्याला जी काजळी येते ती खूप कमी राहते, तेल शुद्ध राहते. यामुळे ज्योत स्वच्छ राहते आणि घरात सकारात्मक ऊर्जा पसरते. यासाठी लक्ष्मी प्राप्तीसाठी एक तोडगाही आहे. लक्ष्मी प्राप्तीसाठी दिव्यामध्ये एक लवंग किंवा थोडीशी हळद टाकायची आहे. दिवा हा लावण्यापूर्वी त्याला हळद कुंकू लावून नमस्कार करायचा आहे. दिवा हा पाटाच्या उजव्या बाजूला किंवा समोरही ठेवला तरीही चालतो. या वर्षी नवरात्र 10 दिवसाची आली आहे. येथे प्रत्येक दिवसाचा रंग आणि नैवेद्य मी जाणून घेऊया नवरात्रीच्या 10 दिवसांमध्ये कोणते रंग घालायचे आहे, नैवेद्य कोणता द्यायचा आहे आणि कोणत्या देवीची पूजा करायची आहे. पहिला दिवस पांढरा रंग शैलपुत्री देवी, तुपाचा नैवेद्य द्यायचा. लाल रंग दुसऱ्या दिवशी लाल रंग ब्रह्मचारिणी देवी, साखरेचा नैवेद्य द्यायचा. तिसरा दिवस रॉयल ब्लू कलर चंद्रघंटा देवी, खिरीचा नैवेद्य द्यायचा. चौथा दिवस पिवळा रंग चंद्रघंटाच देवीची पूजा करायची, कारण तृतीया तिथी ही डबल आलेली आहे. पाचवा दिवस हिरवा रंग कुष्मांडा देवीची पूजा करायची, मालपुवा नैवेद्य द्यायचा आहे. सहावा दिवस ग्रे रंग स्कंदमाता देवीची पूजा करायची आहे, केळीचा नैवेद्य द्यायचा आहे. सातवा दिवस केशरी रंग कांतेयानी देवीची पूजा करायची, मध नैवेद्य द्यायचा आहे. आठवा दिवस मोरपंखी हिरवा रंग कालयात्री देवीची पूजा करायची, गुळाचा नैवेद्य द्यायचा आहे. नववा दिवस गुलाबी रंग महागौरी देवीची पूजा करायची आहे, नारळाचा नैवेद्य द्यायचा आहे. नववा दिवस जांभळा कलर बैंगनी कलर सिद्धिदात्री देवीची पूजा करायची आहे, तिळीचा नैवेद्य द्यायचा आहे. आणि दशमी विजयादशमी ही आहे 11व्या दिवशी, याला पुरणपोळीचा नैवेद्य करायचा आहे. आपल्या परंपरेनुसार आपण दसऱ्याच्या दिवशी नैवेद्य करू शकता. आता आपण मंत्र बघणार आहोत. पूजा झाल्यानंतर रोज देवीचा कोणताही एक मंत्र म्हणा, तुम्हाला जेवढे मंत्र म्हणता येईल तेवढे म्हणा, देवीचे स्तोत्र म्हणता येईल देवीचे स्तोत्र म्हणा. मंत्र आहे ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे, हा देवीचा नवार्ण मंत्र आहे. किंवा ओम देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः हा मंत्र म्हणा. ते आपण दिवा लावताना किंवा पूजा करताना अशा काही गोष्टी असतात की त्या टाळायच्या असतात, त्या चुका आपण करायच्या नसतात. जसे की अखंड दिवा जो लावलेला आहे तो विझू द्यायचा नाही आहे. अखंड दिव्यामध्ये सूर्यफुलाचं सोयाबीनचं तेल टाकायचं नाही आहे. अखंड दिवा एकदा लावल्यानंतर तो वारंवार हलवू नका. देवीला 9 दिवस आराम करण्यासाठी आलेली असते, देवीला 9 दिवसाची मूर्ती हलवू नका. जर नारळ मांडला असेल तर नारळ हलवू नका. या दिवसांमध्ये कांदा लसूण टाळा. उपवास एक टायमाला सोडायचा असेल तर आपण कांदा लसूण खाऊ नका. बसता उठता जरी असेल तरी नवरात्रात हा कांदा लसूण पाळा.
शेवटी भक्ती, नवरात्र हा भक्ती आणि श्रद्धेचा उत्सव आहे. या 9 दिवसांमध्ये संपूर्ण भक्तिभावाने पूजा करा आणि देवीचा आशीर्वाद मिळवा. आणि अखंड दिवा लावताना तुम्ही जर आपला पुराण दिवा म्हणजे तो दगडाचा दिवा लावला, तो जरी लावला तरीही चालतो. दगडाचा दिवा असेल तोही अतिशय उत्तम आहे, कारण ती परंपरेनुसार आलेला आहे. किंवा आता जो नवीन पद्धतीचा दिवा आलेला आहे तो जरी दिवा लावला आपण देवीपुढे तरीही चालतंय. देवीचा टाक हा झोपलेल्या स्थितीतच असावा, माळ ही उभ्या स्थितीतच लावायची आहे आणि देवीला सारखा स्पर्श करायचा नाही आहे आपल्याला. आणि देवीची यथासांग पूजा करायची. दिवा लावताना आपली मनाची इच्छा सांगून दिवा लावायचा आहे. ज्यावेळेस दिवा आपण प्रज्वलित करतो त्यावेळेस आपली मनातील इच्छा सांगून दिवा प्रज्वलित करायचा आहे. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, कमेंट करा आणि तुमच्या मित्रांबरोबर शेअर करा. मला वाटतं जवळजवळ सर्व प्रश्नांची उत्तरे तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळाली असेल. जर अजून काही प्रश्न असेल तर नक्कीच कमेंटमध्ये मला विचारा, मी त्या प्रश्नाची प्रत्येक प्रश्नाची उत्तरे देईल, त्यावरती शॉर्ट व्हिडिओ नक्कीच बनवेल. नवरात्रीच्या तुम्हाला खूप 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 शुभेच्छा. धन्यवाद. जय माता राणी.